कंडक्टर, इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सर.
घ्या, घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
लेडीज सीट आहे, वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे अरे तुरे करायचं नाही सांगतो.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय शहाणी आहे का जास्त? तू काय शहाणी आहे का जास्त?
नालायक. सकाळी सकाळी.
अरे तू लहान आहे का सण?
हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना.
का बसू दे, बसू दे.
बांगड्या घालून बस ना.
तू दे आणून ना.
पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
तू दे आणून. हो, घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी देऊ का?
बस ना.
इकडे लेडीज सीट आहे, उठत नाहीये. इकडे सांगा यांना उठायला. इकडे लेडीज सीट आहे.
तिकडे आहे का?
त्यांचं त्यांना सांगा. मला ते त्यांचं त्यांना सांगा.
त्यांचं त्यांना सांगा.
मी त्यांना उठवलंय का? मग तुम्ही जाऊन त्यांना उठवा.
नाही, नाही. अजिबात नाही त्यांना, त्यांना उठवा.
हा, तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं.
हो, असू द्या.
कंडक्टर, इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सर.
घ्या, घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
हा, चला चौकीला घ्या. हा घ्या, व्हिडिओ आहे माझ्याकडे. नाही नाही, घ्या घ्या, ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या.
तिकडे जेंट्स कडे लेडीज
ते तिकडे ज्याचं त्या त्यांनी बघा. मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी. गाडी चौकीला घ्या. नाही नाही, चौकीला घ्या.
कुठल्या घ्यायची विचारलं.
घ्या ना, इथल्या जवळ कुठली ते घ्या, नंतर दात काढा. लेडीज सीट आहे, वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे अरे तुरे करायचं नाही सांगतो.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय शहाणी आहे का जास्त? तू काय शहाणी आहे का जास्त मग?
तू जास्त शहाणा आहे का?
तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का? बोलायची पद्धत आहे का?
करते बरोबर. तुला आहे का पहिली?
तू काय म्हटलं वर तोंड करून?
तू अरे तुरे करते पहिली.
तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटलं वर तोंड करून आता?
हा?
तू काय म्हटलं वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटलं.
आता काय बोलता? अहो, बरोबर बोललो ना मी.
आहे याच्यात. काय बरोबर बोलला?
हो, असू दे. असू दे.
काय असू दे.
हो.
नालायक. सकाळी सकाळी.
अरे तू लहान आहे का सण?
हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना.
का तू? बसू दे, बसू दे.
बांगड्या घालून बस ना.
तू दे आणून ना.
पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
तू दे आणून. हो, घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी देऊ का?
बस ना. दे ना, दे ना.
देऊ का?
तुझ्याकडे जास्त असतं दे.
देऊ का तुला? <coughs> तुला कमी पडलंय वाटतं.
हो.
म्हणून असा बसलाय. गाडी पोलीस स्टेशनला घ्या.
इथं कुठं चौकी?
पुढच्या चौकीला घ्या.
हो मास्तर, काय करायचंय?
घरचे दिसत नाही वाटतं संस्कार, घरी आई बहीण दिसत नाही.
हो, तुला दिसत भाऊ ते.
हा, म्हणून तर असं, म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीटवर बसत नाही आहे तर ह्याला.
तिकडे काय बसलं?
तिकडे उठव ना मग तू. तुझ्यात दम नाही का उठवायचा? माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
दम आहे तुझा का?
हा मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीटवरून.
इकडे काय इथं दिसत नाही का?
तुला उठवलंय मी. आधी तुला बोलली.
मी नाही उठणार.
ते तू कोण सांगणार?
इकडची सीट पहिले तुझा.
मला ह्याच सीटवर बसायचं.
नाही गो, नाही उठ, इकडे बस.
हा, मग?
ही सीट आहे इथं, इथं बस. तुला इथं बसायचं, इथं बस.
इथं बस. नालायक.
गपे मुस्काड्या.
इथं बस. ए मुस्कडे तू नको.
थोबड्या. अशी देईल नाही ठेवून पडशील.
दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे?
चल चल, तू ते पोलीस स्टेशनला घे ना. चल ना, चल चल.
चल तू पोलीस स्टेशनला. बसलाय चुकीच्या सीटवर तू.
हो, बसू दे ना, मी बसू दे ना.
मुस्काड्या.
दे. कारण आहे इकडं, हे कारण आहे इकडं.
गप थोबडे.
इथं जागा खाली आहे, तू इथं बसत.
नालाय, शानपणा करू नको.
तुला इथंच बसायची.
इथं जागा खाली, तिथं जागा खाली म्हणजे तू शानपणा करू नको हं?
इथं बस, इथं बस.
तू शानपणा करू नको तू.
मारलं ना, मारलं तू, मारलं ना,
मग तू चुकीच्या बसलाय.
मारलं तिने मला.
तू चुकीच्या सीटवर बसलाय.
हा बसलाय ना.
मग तू चुकीच्या सीटवर बसलाय. तू चुकीच्या सीटवर बसलाय.
2 मिनिटासाठी दुसरीसाठी तुला पाहिजे तिथे का?
असू दे, मग मारायची की?
हो.
अरे अरे अरे, काय चालू आहे?
अरे अरे,
ओ थांबा.
ओ थांबा.
तुम्ही पण थांबा हो.
का मारलं?
तुम्ही यांना धरा.
बाय माणूस काय तुला?
यांना पकड, यांना पकड. ही मारते ती.
हो, तुम्ही धरा यांना.
हो.
अरे अरे अरे.
हो.
हा? बाईवर हात उचलतो तू? चल तू चल.
तू उचल हात, तू उचल.
शाळेची.
मारते ती, मारते ती.
पोलीस स्टेशनला या गाडी. मोबाईल द्या माझा.